बाभुळगाव आणि गणोरी अ, रस्ता तीन महिन्याआधीच या रस्त्या बांधणीला सुरुवात झाली होती. ते दीड महिन्याआधीच हा रस्ता बनवून पूर्ण झाला होता. मात्र या सगळ्यामध्ये एक धक्कादायक प्रकार आता समोर आला आहे. अगदी एक ते दोन महिन्यातच या रस्त्याच्या मधोमध भला मोठा खड्डा पडला आहे. आधीच बाभुळगाव आणि गणोरी या रस्त्याची चाळणी झाली होती. रस्त्याची बोंबाबोंब आहे म्हणून नागरिक समस्येला कंटाळले होते. कसाबसा हा रस्ता तयार झाला. मात्र आता या रस्त्याच्या मधोमध हा कट खड्डा पडल्याने नागरिकांचे जीव धोक्यात आले आहे. तसेच या रस्त्यावरही अवघ्या दोन महिन्यामध्येच भला मोठा खड्डा पडल्याने त्यामुळे संपूर्ण परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. बाभुळगाव तालुक्याला जोडणारा हा गणोरी अ, रस्ता मुख्य रस्ता आहे. गणोरी, उमरी, उमरडा, पंचगव्हाण, सुकडी असे आठ ते दहा गावांना मिळणारा हा मुख्य रस्ता आहे. त्यातही हा जीवघेणा खड्डा पडल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून हा रस्ता बांधण्यात आला होता. मात्र अवघ्या दोन महिन्यातच या ठिकाणी खड्डा पडतोय. यामुळे या रस्त्याची खरंच निपक्षपातीपणे चाचणी करण्यात आली होती काय, हा देखील सवाल नागरिक संबंधित विभागाला विचारत आहेत.